तर आपण आजच्या ब्लॉगला जो सुरुवात करणार आहे, आपलं आजचं डेस्टिनेशन आहे आंबवड्याचं नागेश्वराचं मंदिर. नागेश्वराच्या मंदिराला पूर्णपणे आपण एक्सप्लोर करणार आहे आणि नागेश्वराचं ॲक्च्युली मंदिर कसं आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. नागेश्वराच्या मंदिराला जाण्यासाठी पहिल्यांदा झुलता पूल आहे. झुलता पुलानंतर आतमध्ये नागेश्वराचं मंदिर आहे. मागच्या साईडला एक विहीर आहे, प्राचीन विहीर, एक नंबर गाव, अख्खं गाव पाणी पित आहे तिथं, ती विहीर आहे. आणि त्याच्या बाजूला गोमुख. गोमुखाचं महत्व कायम चोवीस तास आणि बाराही महिने पाणी असणारं ते गोमुख. तर ते आपण एक्सप्लोअर करण्या पहिलंच आपण ज्या ठिकाणाच्या इथं आलेलो आहे ते आहे मांगरीचा वडा. मांगरीचा वडा म्हणजे ही बेसिकली ही खाण होती पहिली, आता ती खाण बंद करण्यात आली. पण तुम्ही फक्त लोकेशन चेक करा गाईज. वातावरण बघतोय, वातावरण काय वातावरण आहे यार. म्हणजे हे वातावरण फक्त आपल्या सह्याद्रीला लाभलेलं आहे, बाकी काय नाही. दिल्ली, लडाख, कोलकाता हे सगळे फक्त महाराष्ट्रात येतात फिरण्यासाठी मान्सून राईड. आणि एक दीप रजत सचिन म्हणून युट्यूबर आहे बघा, आता रिसेंटली कोकण राईड करत होता. तो काय बोलून गेला माहिती आहे का? अगर आपने मानसून के टाइम महाराष्ट्र की राइड की ना तो आपको कौन से भी स्टेट का मान्सून अच्छा नहीं लगेगा. अरे त्यांना पण माहिती आहे आपल्या महाराष्ट्राचं महत्व. चल आपण डॉगी डॉन येतोय, डॉगी डॉनवर फोकस करू. चलो डॉगी. म्यू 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 पाण्यात जाऊ नको भाऊ, घरी जा घरी. वो, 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 पळत जा, हो. बघा कुत्रं पण ऐकतो माझं. भैया गाव कौन सा? कलकत्ता वाले हो. आइए थोड़ा इंटरव्यू लेंगे आपका. अरे आइए, उनका इंटरव्यू लेंगे. उनको कैसा लगा महाराष्ट्र?
हाँ, बहुत ही अच्छा है और पहाड़ वहाड़ है, घूमने में भी अच्छा लगता है, काम करने आए यहाँ.
आपके वहाँ पहाड़ है क्या?
हाँ?
आपके वहाँ पहाड़ नहीं है?
नहीं, उधर पहाड़ नहीं है बंगाल में.
बस ऐसे खाली सड़क है?
हाँ, सड़क ही है, दूर दूर में है.
मतलब ऐसे आप अगर यहाँ पे काम कर रहे हो, ये ये जगह है आपके काम करने की, यहाँ पे काम कर रहे हो तो आपको ये पहाड़ देखकर कैसा लगता है?
हाँ, हाँ, बहुत ही बढ़िया लग रहा है. ऊपर गए थे, ऊपर जाके छवि ववी खींच के लाए हैं.
बहुत बढ़िया लगता है.
हाँ हाँ, उसके ऊपर.
ऊपर गए थे? वो ऊपर गए थे. अच्छा, आपका नाम दोस्त?
हाँ, मेरा नाम है नाजीर हुसैन.
नाजिर हुसैन. और भाई आपका?
मेरा आशिकुल.
आशिक. आपसे मिलके बहुत अच्छा लगा. आपसे मिलके भी बहुत अच्छा लगा.
से भी मिलकर बहुत अच्छा लगा.
भोर शहरापासून अंदाजे तेरा किलोमीटर अंतरावर आंबवडे या निसर्गरम्य गावात श्री नागेश्वर मंदिर आहे. भोर ते महाड जाणाऱ्या राजमार्गावर आंबेघर येथील श्री सिद्धेश्वर मंदिराजवळून डावीकडे फुटणारा रस्ता आपल्याला आंबवडे येथे पोहोचवतो.
एका चौकीमध्ये होते. पलीकडे ओढ्यावर माझे गाव ते सुंदर, झाडा झुडुपात आहे लपलेले माझे घर. ही कविता तुला आठवते का? आठवते ना. या कवितेने आपलं आयुष्य बदलून गेले.
गावामध्ये गेल्यावर साधे विचारसरणीचे लोक आणि बसस्थानकावर बसची वाट बघत बसताना येणारी ती बस काही नजरेला एक अविस्मरणीय असे दर्शन देऊन जाते.
तर आता आपण येऊन पोहोचलेलो आहे आंबवडे नागनाथ मंदिराच्या जवळ आणि हा बघा, हा आपल्या समोर दिसतोय तो झुलता पूल. आता झुलता पूल विषयी थोडीशी माहिती आहे.
मंदिराला प्रवेश करताच आपल्याला दिसतो तो सर जीजीसाहेब सस्पेन्शन ब्रिज असा हा लाकडी झुलता पूल. अशी रचना विलक्षण, असा पूल आपल्याला कुठेही पाहायला नाही भेटणार. पुलाबद्दल स्वतंत्र लेख लिहिता येईल इतकी त्याची रचना विलक्षण आहे. पण सध्या आपण पूल ओलांडून पुढे नागेश्वराच्या मंदिराच्या दिशेने जाऊ.
आपला येतो झुलता पूल. झुलत्या पुलाने आता आपण जस्ट थोडंसं पुढे गेलो ना तर आपल्याला अजून जुन्या वास्तू दिसतील आणि तिथून खाली गेल्यानंतर ना नागेश्वराचं मंदिर. आता चला आपण आता नागेश्वराच्या मंदिरापाशी जाऊ आणि नागेश्वराच्या मंदिरापाशी जाण्याच्या आधी आपल्याला काय काय दिसते ते एक्सप्लोर करू. बाबा रामकृष्ण हरी. आम्हाला थोडीशी माहिती देता का?
इथली
हा, मंदिराची.
मंदिराची.
कुठून आले तुम्ही?
आम्ही पुण्यावरचे आहेत. हा, हे इथलाच आहे, आम्ही पुण्याहून आलोय.
अच्छा अच्छा.
कसं आहे, आपण ऑनलाईनची माहिती बघतो त्याच्यापेक्षा आपल्याला जी लोक तिथली स्थायिक लोक माहिती सांगतात ना ती चांगली माहिती मिळते ऑनलाईन पेक्षा.
हा बरोबर.
सांगताल थोडीशी माहिती?
हो.
ठीक आहे. तर मित्रांनो, माझ्यासोबत आहे प्रसाद आणि बाबा आपल्याला थोडीशी माहिती सांगतील मंदिराबद्दल आणि या पुलाबद्दल आणि इथल्या जागेबद्दल.
एक मिनिट का, इकडे इकडे पूल पण येऊ द्या. तर हा पूल कधी बांधण्यात आलेला आहे?
हे भोरला पंत सचिव राजे होते. सचिवांच्या त्या कारकिर्दीत त्यांनी भोरला त्यांचा मोठा राजवाडा वगैरे आहे.
म्हणजे भोरचे जे राजे राजा रघुनाथराव त्यांनी त्यांच्या काळात हा झालेले पूल.
पण हां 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 पंत सचिव राजे. तेव्हा त्यांनी मग हे त्याच्या आईची समाधी आहे इथं, हे त्यांचं घर आहे मंदिर बांधलेलं. आणि हा पूल इथं एक कुत्रं वाहवलं पाण्यामध्ये, तर ते आईच्या स्वप्नामध्ये आलं देव की तू इथं पूल बांध म्हणून. तेव्हा त्यांनी मग हा पूल तयार केला, इथं बांधला. हा झुलता पूल. असा पूल दुसरीकडे कुठे नाही, हिमालयात कुठेतरी एक आहे वाटतं झुलता पूल, हा इथंच आहे फक्त. तर मग तिथं सौ जीजी साहेब झुलता पूल त्याच्यावर नाव टाकलेलं आहे. आणि तिथं त्या राजाच्या आईची समाधी आहे.
आणि हे नागेश्वराचं मंदिर आहे, फार शिवकालीन मंदिर आहे. शिवाजी महाराज इथं दर्शनाला नागेश्वराचे यायचे असं अनेक ठिकाणी शिव इतिहासामध्ये उल्लेख आलेला आहे. आणि त्या भोरच्या पंत सचिव राजाने तीनशे वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि तिची तारीख आहे त्याच्यावरती, कधी बांधले ही तारीख नाही. पंत सचिवच्या बरा पांडवकालीन हे पूर्व मंदिर आहे. इथं रायरेश्वर किल्ला आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली. हां, तर तो किल्ला रायरेश्वर किल्ला आहे तिथं वरती आहे. राय मोठं मंदिर आहे तिथं. खूप ट्रिपा वगैरे येतात बघण्यासाठी त्या रायरेश्वरला. आणि हे शिव सर्व हा जो परिसर आहे हा शिवकालीन आहे. शिवाजी महाराज ठिकठिकाणी इथं युद्ध झाले, लढाया झालेल्या आहेत. पलीकडे ते कारीगाव आहे, तिथं कान्होजी जेधे होते. हां, तर ते का त्यांचा मोठा वाडा आहे तिथं वरती प्रचंड. त्यांचे मंदिर वरती त्याची ते जुन्या देवाच्या मूर्ती वगैरे बघ बघण्यासारखी आहेत. त्याच्यामधली एक वस्तू त्यांनी मागितली ह्या संग्रहालयामध्ये ठेवण्यासाठी साठ हजाराला त्याकडे, पण त्यांनी ती दिली नाहीत. मंदिर देवस्थान सगळं किल्ल्याचं तिथं त्यांच्या तिथं आहे. असं ते सहा मुलांसह तो कान्होजी जेधे आणि आपल्या शिवाजी महाराजांच्या चरणी समर्पित होते समर्पित होते. त्यांचा थोरला मुलगा पानिपतच्या युद्धामध्ये तिकडं लढायला गेले होते.
कान्होजी त्यांचा
हा, तर ते तिकडं युद्धाला गेले होते.
मराठा आणि अफजलशाह अहमदशाह अब्दाली यांच्यात चालू युद्ध होते पानिपत.
हा, यांचे युद्ध चालू. हा, तर तो मुलगा तरुण होता, बाण म्हणला मी जाणार. शिव आग्रह धरला, म्हणलं मी जाणार. भाले फेकाय तरुणच होता आणि सामना सामने त्या समोर आल्यानंतर त्यांनी भाला काढला त्याला मारायला. भाला मारला, मारणं टाकणार तेव्हा त्याच्या आधी त्यांनी भाला टाकला त्याच्यावरती, तो पडला तिथं. हा, पण ते मग महाराज म्हणले आपण जाऊ परत. ह्याला म्हणले काय जायचं नाही, हे युद्ध जिंकल्याशिवाय जायचं नाही, वडिलांनी सांगितलं. मग तिथं ते महिना पंधरा दिवस लढत राहिले, जिंकले, पा जय झाला त्यांचा. मग ते मुलगा ते घरी त्यांनी तिथं सगळं केलं. आणि तिथं कान्होजीचे त्यांचे ते ती जी सून होती ती सती गेली. तिथं तिथं आता मंदिर वगैरे बांधलेलं आहे. अशा प्रकारे हा सर्व इतिहास आहे. इथं पंचगंगा आहेत. तिथं लोक नागेश्वराचं हे जागृत स्थान आहे. अनेक लोक दर सोमवारी किंवा शिवरात्रीला मोठी यात्रा भरते. आणि पारायण पन्नास वर्ष झाली ज्ञानेश्वरीचं पारायण तिथं चालू आहे शिवरात्रीच्या काळामध्ये. अशाप्रमाणे सर्व हा इतिहास आहे इथला.
ओके, धन्यवाद बाबा, तुम्ही
हो.
तुम्हाला भेटून चांगलं वाटलं.
बोललात आम्हाला खरंच खूप छान वाटलं आणि खूप छान माहिती दिली तुम्ही.
राजवाडा इथं.
पूल पार केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिसून येते ती भोर संस्थानाचे संस्थापक शंकरजी नारायण पंत सचिव यांची समाधी. त्यानंतर डाव्या बाजूने वळून रस्त्याच्या दिशेने पुढे जाताना अनेक अशा विरघळी दिसतात. सतीची शिळा दिसून येते.
वरण. तर आता आपण वर जस्ट वरून आलो पुलावरून, आणि पुलावरून खाली चाललोय. या पायऱ्या जुन्या काळातील एकदम पायऱ्या आहेत. प्रसाद आता पळत येणार माझ्या मागं. आणि समोर जे आहे ते नागेश्वराचं मंदिर, आंबवडे हे ठिकाण.
मंदिराच्या परिसराचे वातावरण काही वेगळेच. इथे आल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा जाणवते. यादवकालीन वास्तुशैलीचे एक अप्रतिम उदाहरण आहे.
मंदिराच्या जवळ आलो ना आपण, स्टार्टिंगला एंट्री केल्या केल्या आपल्याला एक गोमुख दिसेल बघा मित्रांनो. गोमुख हे ओ कासव बघ, कासव गोमुखाच्या इथे ना कासव आहे आतमध्ये, मस्त एकदम भारी खेळते ना ते. ते कासव बघायचंय का तुला? आणि पहिलं आपण दर्शन घेऊ मंदिरात.
प्रवेशद्वारावरून वर चढल्यावर एक भव्य नंदीची मूर्ती समोर येते. त्यानंतर सभागृहात समोरासमोर असलेले स्तंभ. पुढे विशाल अशी नागेश्वराची लिंग आहे. गर्भगृह इतके प्रशस्त आहे की धार्मिक कार्यासाठी आठ ते दहा जण सहज बसू शकतात. बाजूच्या पाषाणी भिंतीवर कोनाड्यांमध्ये प्राचीन मूर्ती स्थापित आहेत.
आता जस्ट आपण मंदिरातून आलोय, दर्शन झालेलं आहे. आणि या साईडला चेक करा मित्रांनो, म्हणजे पाण्याचं टाकं आहे. पलीकडच्या साईडने जे पाणी येते ना ते याच्यात येतं, आणि याच्यातून पलीकडच्या साईडला गोमुखाला. तर चला आता पहिलं आपण गोमुखाला जाऊ, गोमुखाकडे जाऊ आणि तिथून जे काय असेल आपलं बाकीचं व्हिडिओ वगैरे तो कंप्लीट करूया. तसाच चला. आणि मंदिराच्या समोरच एक गोष्ट महत्वाची, आता आपण कुठून आलो त्या बाजूने एंट्री आहे, तिकडून जर आपण आलोत ना तर येऊन पोहोचतो मंदिरापाशी.
आणि मंदिराच्या इथं समोरून सरळ हे समोरचं मंदिर आहे आणि मंदिराच्या इथूनच हा जो रस्ता गेला ना हा सरळ वरती जातो आंबवडे गावात. आणि वरती गावातून सरळ आतमध्ये गेल्यानंतर ना आपल्याला समोर दिसून येते ती जीवा महाले आणि कान्होजी जेधे यांच्या समाधी, यांची समाधी स्थळ आहेत वरती. आणि तिथून जर पलीकडे गेलं तर कारेगाव, कारेगावामध्ये कान्होजी जेधे यांचा वाडा आहे, तो आपण कधीतरी एक्सप्लोर करायला नक्की जाऊया. आणि इथं प्रभू श्री रामचंद्रांचं पण एक छोटंसं असं मंदिर आहे मित्रांनो. समोर बघा मारुती रायांची मूर्ती इथं, आणि इथं प्रभू श्री रामचंद्रांचं छोटंसं मंदिर. या बाजूने एकदम थंडगार वातावरण, झाडी एवढी मस्त झाडी आहे ना. हा जो वरडतोय तो कुठला पक्षी असेल कोणीतरी कमेंट करून सांगा ज्याला माहिती आहे त्यांनी. एवढं थंडगार वातावरण नाही तर. पलीकडं तीन तीन छोट्या छोट्या वास्तू आहेत देवाच्या, दत्तगुरूंची मूर्ती. या साईडला तीन छोटी मंदिर आहेत आणि मागच्या साईडला तो नोटीस करा मित्रांनो, तिथं एक ओढा आहे. आता आपण तिथं जाणार थोड्या वेळाने, ठीक आहे. त्याच्या आधी आपण खालची हे गोमुख बघू. समोर मंदिर, मंदिराच्या बाजूने हा सरळ वरती जातोय आंबवड्याला रस्ता आणि इथूनच आपण आलो तर इथं गोमुख आहे. आणि या गोमुखाचं छोटंसं महत्त्व म्हणजे बाराही महिने एवढंच पाणी वाहताना दिसेल आपल्याला या गोमुखातून. याच्यावरती छत्र होतं पण ते आता काढलंय आता. पण हे म्हणजे एकदम पिण्याजोगं पाणी आहे मित्रांनो. हे पाण्याचं गोमुख आहे. पाण्याच्या गोमुखाच्या जवळ जर आपण अजून थोडंसं पुढे आलो ना, ही पाण्याची विहीर आणि पाणी बघू शकतो यार, हे किती किती स्वच्छ पाणी आहे ना. वरनं हे झाडांचं पालापाचोळा पडलाय आणि हे पाणी गावामध्ये पिण्यासाठी वापरलं जातं. गावात जे पिण्याला पाणी जातं ना ते हे पाणी जातं. याच्या बाजूने एक ओढा गेलेला आहे, गोमुखाचंच पाणी जातं खाली आणि हा समोर जाऊन तिकडे जाऊन त्या नदीला मिळालेला आहे. आता चला आपण मागच्या ओढ्याकडे जाऊया, ओढा एक्सप्लोअर करू आपण. आता आपण चाललोय ओढ्याच्या बाजूला, समोर ओढा आहे पलीकडं, ओढ्याकडे चाललोय आपण. चल इकडं मागून, नाही परत येऊ ना, राऊंड घेऊन येऊ एक. आता आपण चाललोय मागं ओढ्याच्या बाजूला. चेक करा मित्रांनो, इतकं शांत वातावरण नाही इथं, म्हणजे रिअली एकदम सायलेंट आहे, सायलेंट म्हणजे कसलाही नाही. मागच्या साईडला चेक करा गाईज, ओढा एक चेक ओढा हा.
मागच्या बाजूस असलेला ओढा, बारमाही पाण्याचा स्रोत, पाण्याचा खळखळाट आणि निसर्गातील शांतता या स्थळाला अजून गूढ आणि पवित्र बनवतात. पर्यटन नागेश्वर मंदिर हे कोणत्याही ऋतूमध्ये आकर्षकच आहे. येथे आल्यावर केवळ महादेवाचं दर्शनच नव्हे तर येथील नैसर्गिक फळांचा आस्वाद घ्यायलाही विसरू नका.
आणि इथं आल्यानंतर एवढं शांत असं वाटतं ना वातावरण. मागच्या साईडला ओढा, पलीकड साईडला नागेश्वराचं मंदिर, महादेवाचं मंदिर आणि इथलं वातावरण गर्द एकदम झाडी झुडपांमध्ये एवढं शांत वाटतं ना वातावरण. खरंच मनाला एकदम म्हणजे थकलेल्या जीवाला आराम जर द्यायचा असेल ना, असल्या ठिकाण महादेवाचं एकदम शांत आणि थंड ठिकाण एकदम. कधी भेट देऊ शकता. भेट देण्याची योग्य वेळ जून ते ऑक्टोबर महिन्यात पावसाळ्यात कधी जरी आपण आलो ना, एकदम आपल्याला हिरवळ दिसते इथं. आता प्रदक्षिणा झाली आपले पूर्ण, तर चला आपण प्रसादकडे जाऊया. आणि तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. स्वतःची काळजी घ्या, आपल्या चॅनलला सपोर्ट असाच करत राहा, खूप असा प्रेम देत राहा. प्रसाद, तर काय सांगशील आपल्या ऑडियन्सला?
ऑडियन्सला सांगायला एवढंच की भरपूर फिरा, पण जे तुम्ही जुने मंदिरं आहेत ते कधीच मिस करू नका. त्यांचा इतिहास तुम्ही जाणून घ्या, खूप भारी वाटतं.
धन्यवाद, काळजी घ्या मित्रांनो. भेटूया नवीन अशा मस्त ॲडव्हेंचरच्या व्हिडिओमध्ये.